हॅलो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो एक माझा एक्सपिरियन्स आहे की ॲज अ डर्मॅटॉलॉजिस्ट जो एक पेशंट आपण दुरुस्त करतो तर त्याच्यासोबतचा डॉक्टरचा पण एक प्रवास असतो. त्याची जर्नी कशी असते ही पण एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. आणि जो पेशंट क्रॉनिक स्किन डिसीज असतो ज्याला, तर त्याचे आपण वेगवेगळ्या मनाचे कंगोरे पण त्याच्यातून बघतो की तो कधी खूप स्ट्रेस आउट होतो, चांगलं व्हायला लागलं की खूप आनंदी पण होतो. तर हा असा संमिश्र भावनांचा त्या पेशंटचा डॉक्टरसोबत एक प्रवास असतो. तर माझा एक पेशंट आहे, म्हणजे ती लेडीज आहे, साधारणतः पन्नास वर्ष वय आहे आणि त्यांच्या पूर्ण बॉडीवर सोरियासिस झालेला. आपण असं म्हणू की त्यांच्या शरीरावर कुठेही नॉर्मल स्किन नाही, म्हणजे फुल बॉडी सोरियाटिक स्किन. तर त्या पेशंटचा जेव्हा पहिल्यांदा विचारायसाठी फोन आलेला तर त्या पेशंटनी विचारलं की मला खूप जास्त आहे. तर त्यांनी पहिले शंका विचारली, जो प्रश्न सगळेच विचारतात की खरंच मी पहिलेसारखी नॉर्मल होईल का? तर त्याच्यानंतर त्यांचं जेव्हा कन्सल्टेशन झालं तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही नॉर्मल नाही होणार? मग त्यांनी त्यांचा जो आलेला अनुभव आहे तो त्यांनी सांगितला की मी खूप वेगवेगळ्या डॉक्टरांकडे गेले, स खूप सारे औषधं खाल्ली, त्या औषधासोबत अजून सांगितलेले ते ऑइंटमेंट लावणं, रोज सकाळ संध्याकाळ ते ऑइंटमेंट, सांगितलेली पथ्य, त्याच्यानंतर ते मेडिसिन घेतल्यावर होणारा त्रास, मग त्या त्रासामुळे होणाऱ्या वेगवेगळ्या blood test, liver function test test kidney function test त्या दर तीन महिन्याला करायच्या. मग हे करताना हळूहळू काय होत केलं की मला वाटलं की मी काही आता दुरुस्त होत नाही, कारण त्याच्यामध्ये कुठेतरी असं व्हायचं की थोडंसं बरं व्हायला लागलं की परत ते तसंच्या तसंच व्हायचं. मग असं जे दहा बारा वर्षापासून माझा जो एक्सपिरियन्स आहे तर मला असं वाटतं की बाबा खरंच मी ह्यातून बाहेर पडेल की नाही. तर मी त्यांना म्हटलं असं नाही, हे जे होलिस्टिक मेडिसिन आहे आयुर्वेदाचे, हे औषधं तुम्हाला जे आम्ही देतो त्याच्यामध्ये तुमचं शोधन केलं जातं, तुमच्या शरीराची शुद्धी पण होते, तुमच्या शरीराच्या तुमच्या शरीरामध्ये असलेले लिव्हर फंक्शन, तुमचं डायजेशन, तुमचा गट फ्लोरा, हे सगळ्यांवर जे काही परिणाम आहेत ते परिणाम आपण काढून टाकतो, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं कार्य करायला लावतो त्या ऑर्गन्सला, आणि मग त्याच्यानंतर तुमची जी स्किन आहे ती नॉर्मल होणार आहे.
तर मग त्यांना मी जे सांगितलं ते पटलं. त्या म्हणाल्या, म्हणजे तुम्ही मला मुळापासून दुरुस्त करणार आहे थोडक्यात. तर मी म्हटलं यस. मग आमचा प्रवास सुरू झाला. मग आम्ही त्यांना पहिले पंचकर्म करून घेतलं, त्यांची बस्ती विरेचन चिकित्सा झाली. मग त्यांच्या त्याच्यानंतर त्यांची बस्ती चिकित्सा झाली. मग ह्याच्यानंतर त्यांना जे शोधन झालं शरीराचं, मग त्याच्यानंतर आम्ही त्यांना मेडिसिन सुरू केले. मग त्या मेडिसिनसोबत सांगितलेली पथ्य पथ्य पाळताना पेशंट खूप त्रागा करतात, हा माझा अनुभव आहे. मग त्यांचा आरडाओरडा होताच की हे काय पाळायचं, हे नाही खायचं, ते नाही खायचं, ते नाही खायचं, मग खायचं तरी काय. पण मग परत डॉक्टरांची पणाला लागलेली सहनशीलता असं म्हणायला हरकत नाही. मी त्यांना समजावून सांगितलं की बघा, आपण आपल्या बॉडीला तरुण करतोय असं समजा. तुमच्या ऑर्गन्स जे कंटाळून गेलेत तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे, तर त्यांना आपण रिव्हायटलाइज करतोय, त्याला डिटॉक्सिफाय करतोय. हे करत असताना जर तुम्ही परत तसंच खाल्लं तर मग परत त्यांची कार्यशीलता बिघडणार की नाही. मग हे समजवल्यावर त्यांना ते पटलं. मग त्याच्यानंतर त्यांनी सगळे व्यवस्थित पथ्य पाळून सोरायसिससाठी सांगितलेले सगळे मेडिसिन व्यवस्थित घेऊन लाईफस्टाईल चेंज केली, योगा प्राणायाम करायला लागला. कट करतो का? व्यवस्थित मेडिसिन घेऊन पथ्य पाळून त्या पेशंटनी सहा महिने व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्यांच्या पाया थाईजपासून जे पायापर्यंत त्यांना पूर्ण सोरियाटिक स्किन होती ती कंप्लीट नॉर्मल झाली. आणि बाकीच्या ठिकाणी जे पॅचेस होते क कमी जास्त कमी जास्त व्हायचे ते सुद्धा नॉर्मल झाले. आणि त्यांना नॉर्मल होता होता इचिंग काही कमी होत नव्हती, पण ती इचिंगसुद्धा जेव्हा ती स्किन नॉर्मल झाल्यावर ॲटोमॅटिकच इचिंग थांबली. आणि मग त्यांचं सुरू झालं की आता मी खाऊ शकते का? तर मी म्हटलं नाही, अजून थांबा. तर मग त्यांनी त्याच्यावर जो खाण्यावर कंट्रोल केला त्याच्यामुळे त्या आता पूर्ण बऱ्या झाल्या आहे. त्यांची स्किन पण चांगली झाली आहे, पण तरीही त्यांना अजून मेडिसिन चालू आहे. कारण आयुर्वेदाचे मेडिसिन जरी पूर्ण क्युअर झाले तरीही काही दिवस घेणं गरजेचं असतं, कारण <clears throat> शरीरामध्ये जे काही चेंजेस झालेले आहेत तर ते चेंजेस कंटिन्यू कायम पुढे तसेच टिकण्यासाठी सुद्धा काही औषधं द्यावी लागतात. त्यांची इम्युनिटी पण इम्प्रूव्ह करावी लागते. अशा पद्धतीने सोरायसिसची पेशंट पूर्ण झाली आणि हा प्रवास सहा महिने ते एक वर्षाचाच होता, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागला नाही. Thank you.